Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर मतदारसंघात राष्ट्रवादी व शिवसेनाला खिंडार, शेकडो जणांनी केला पडळकर गटात प्रवेश. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. खानापूर मतदारसंघात पडळकर गटाने सुरुंग लावण्यास सुरुवात केली आहे. जाखिनवाडी तालुका खानापूर येथील शेकडो जणांनी पडळकर गटात प्रवेश केलाय. आमदार गोपीचंद पडळकर व माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या उपस्थितीत अनेकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश बाबर व पाटील गटाला धक्का देणार आहे. राष्ट्रवादी व शिवसेना पक्षातील अनेकांनी थेट भाजपमध्ये जाण्याचा निर्णय यावेळी घेतलाय. जखिणवाडीचे माजी सरपंच आणि पॅनल प्रमुख तानाजीराव शिंदे, ज्ञानदेव शिंदे, उद्धव गुरव, हनुमंत शिंदे, धनाजी शिंदे, मधुकर शिंदे, पिराजी शिकलगार, शिवाजी शिंदे, विपुल शिंदे यांच्यासह शेकडो जणांनी भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केलाय. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, विटा शहर प्रभारी पंकज दबडे, ऐनवाडीचे सरपंच दाजी पवार, निलेश पाटील तसेच मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. बघूयात यावेळी काय म्हटलंय आमदार गोपीचंद पडळकर व ब्रह्मानंद पडळकर यांनी.
जगामध्ये ज्या मंदिराच्या बाबतीमध्ये लोकांना एक वेगळी आशा आहे की जगातलं एकमेव पंढरपूरचं पांडुरंगाचं मंदिर असं आहे की न बोलवता, न निमंत्रण देता दिंडीमध्ये लोक लाखोच्या संख्येनं सामील होतात. ते कुणावरती रुसत नाहीत, कुणावरती फुगत नाहीत, त्यांना कोणी बोलवत नाही या तारखेला तुम्ही या या दिंडीमध्ये या. आणि आज एकादश आहे, देशातली रंजले गांजलेली लोक पंढरपुराच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. आपल्याला तिकडं जाता आलं नाही, पण जखिणवाडीच्या विठ्ठल मंदिरामध्ये आपल्याला विठ्ठलाचं दर्शन घेता आलं, ते तुमच्यामुळं घेता आलं. मी तुम्हाला सगळ्यांना खरंच धन्यवाद देतो की आज सगळ्यांची जायची इच्छा असते पंढरीला, पण आज जाता आलं नाही, पण आज विठ्ठलाचं दर्शन जखिणवाडीमध्ये घेता आलं. या आजच्या या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं श्री हनुमान मंदिर, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जखिणवाडी येथे उपस्थित माननीय माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, आमचे सहकारी मित्र आणि विटा शहर आणि परिसरामध्ये जे भारतीय जनता पार्टीचं खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत ते आमचे मित्र माननीय पंकज भैया डबरे, आपल्या बाजूलाच ज्यांचं गाव आहे पूर्वीचं ऐनवाडी आणि आताचं नव्यानं अगस्तीनगर या गावचे सरपंच, सहकार परिषद सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय आमचे मित्र माननीय नानीशेठ पवार, युवा मित्र माननीय निलेश पाटील आंबाळेचे आहेत, आपल्या गावचे माजी सरपंच माननीय तानाजी भाऊ शिंदे, बाकीचे आता बऱ्याच जणांची नावं माहीत नाहीत, आपली पहिल्यांदाच ओळख होते. गावात आम्ही इतक्या मोठ्या अनेक वेळा येऊन गेलो, पण इतक्या मोठ्या संख्येनं आम्ही लोक पहिल्यांदाच आहे. सर्जेराव आमचे गाववालेच आहेत, तेही तुमच्या इथं असतात. खरं तर तुमच्या सगळ्यांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो की तुम्ही उशिरा का होईना खूप चांगला निर्णय केला भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा. आणि जखिणवाडी गाव आणि परिसर, तुमच्या काही अडचणी असू द्या, तुम्हाला शेतामध्ये कनेक्शन आहे, विजेचं डांबाचे प्रश्न आहे, डीपी नव्यानं बनवायचा आहे, तुमच्या वैयक्तिक लाभाच्या योजना पाहिजे तुम्हाला. खरं तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन, आवाहन करेन, ज्या गावात पाणी कमी आहे त्यांनी बांबू लागवडीकडे वळलं पाहिजे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारने एक कार्यक्रम हातात घेतला आहे. एक हेक्टर बांबू लागवड जर आपण केली तर सरकार तुम्हाला सात लाख रुपयाचं अनुदान देत आहे. किती? सात लाख रुपयाचं अनुदान दोन वर्षात तुमच्या खात्यात येणार टप्प्याटप्प्यानं. आणि एका शेतकऱ्याला पाच एकर लागवड करायला परवानगी आहे, म्हणजे ज्याला अनुदान मिळणार त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही किती लागू लागवड करू शकता, पण पाच एकर क्षेत्र जर तुम्ही लागण केली तर सरकार तुम्हाला चौदा लाख रुपयाचं अनुदान देणार. चौदा लाख कुठल्या आपल्या पिकात मिळते सांगा तुम्ही? कुठल्या मिळत नाहीत. आपण सगळे शेतकरी आहे, आपल्याला शेती परवडत नाही, पण आपला जीव राहत नाही. आपल्या वाडवडिलांपासूनची ही शेती असल्यामुळं आपल्याला वाटतं अरे ती पड पडीत कशी ठेवायची, पण उत्पन्नाचा विचार केला आणि खर्चाचा विचार केला तर ती आपल्याला परवडत नाही. आणि म्हणून ज्यांना पाच एकर क्षेत्र आहे, सात एकर आहे, दहा एकर, तर त्यातलं पाच एकर आपण लागण केली पाहिजे बांबू लागवड, कारण खूप चांगल्या पद्धतीनं केंद्र सरकारनं हा कार्यक्रम हातात घेतलाय. आपल्याकडे पाशा पटेल म्हणून आपले माजी आमदार आहेत, या सगळ्याचं नेतृत्व करतात अखंड देशामध्ये आणि खूप चांगल्या पद्धतीनं आपण एक त्यांची कार्यशाळा घेणार आहे, तेव्हा आपण शेतकऱ्यांना आपण बोलू.
दुसरी आता ब्रह्माशेटनी तुम्हाला सांगितलं की पंचायत समितीमध्ये काय वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, रोजगार हमीमधून मोठ्या प्रमाणात योजना सुरू आहेत. त्या तुम्हाला तुमच्या शेतात आपण जरी आपल्या शेतात आपण काम केलं तरी सरकार पगार देते, आपल्या लोकांना माहीत नसतं.
तिथं तुम्हाला आटपाडी तालुका लागतोय. मग आटपाडी तालुक्यामध्ये तुम्ही बघताय विकास कामं कसे आहे. आणि इथून जर आपण घाटमाथा बघितला, आम्ही खानापूर बघितलं, विसापूर सर्कल बघितलं, निधीच्या बाबतीमध्ये आपण फार पाठीमागं आहे. आता तुम्ही काळजी करू नका, जर आपण एका घरच्या सारे आलो तर ताकदीनं निधी या जखनवाडी आणि घाटमाथ्यावर टाकायचा आपण प्रयत्न करायचा आहे आणि ते शंभर टक्के करू. आमदार साहेब त्यांच्या भाषणामध्ये सांगतील, पण तुम्ही सुद्धा खरं तर या भागामध्ये राजीव आपण बघतोय की लोक फार अन्याय सहन करतात. एवढा अन्याय आमच्या आटपाडी जे कोण सहन करत नाही सरपंच साहेब, कारण उठाव झाला पाहिजे आणि कुठंतरी नाक दाबलं तर आपण म्हणतो तोंड उघडतं, त्या पद्धतीने तुम्ही नाक दाबलं पाहिजे, म्हणून त्याविषयी त्यांचं उघडणार नाही. आणि राजकारणाची दिशासुद्धा आपण नवी ठरवली पाहिजे. मग हे घर झालं की ते, ते घर झालं की, आणि त्या पद्धतीनं मग या भागामध्ये त्यांना माहीत झाले दोघांनी मिळून खायचं. मग नगरपालिका माझ्याकडं, तुझ्याकडं आमदारकी, कोणी एकमेकावर टीका करायची नाही, कुणाचं आंदोलन नाही. आता विटा शहरामध्ये तर आम्ही पंकजभाईच्या माध्यमातून आता मोठा मोर्चा काढतोय आणि लोक आता आम्हाला एवढी अटॅच झाले या भागातली की लोक डायरेक्ट फोन करते. पोलीस स्टेशनचा असेल, तहसीलदार असेल, प्रांत असेल, कलेक्टर असेल, कुठलंही काम आम्ही त्या पद्धतीने तो करतोय. तर आता आता पूर्वी तुमच्यापासून कचरेवाडीमध्ये आम्ही मी मी दौरा काढला होता, त्या गावात सुद्धा आता मी निधी टाकलाय. मग तिथं विजयनगराला निधी टाकलाय, कचरेवाडीला टाकलाय, मुन्शीवाडीला टाकलाय, म्हणजे पेठला टाकला. आता आम्ही इथं तुम्ही ज्या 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 घाटमध्ये आम्हाला ज्यांनी ज्यांनी बोलवलं तिथं आम्ही निधीचा प्रयत्न करतोय. आता मी आमदार साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, या जखनवाडीला कुठलंही काम म्हणजे तुम्ही घेऊन या, तुम्ही अजून काय आमच्याकडे आलाच नाही. आता मी इकडं आलोय, पुढच्या आठवड्यात तुम्ही सारे माझ्याकडे या, इथं आपण चर्चा करू. आणि कुठलंही काम असू दे, मग तुम्हाला कुणाला घर पाहिजे असेल, कुणाला गोठा पाहिजे असेल, कुणाला बांधावरील वृक्ष लागवड करायची असेल, कुणाला बाबांनो क्षेत्र आहे पाच एकरा जात आहे त्यांना वृक्ष लागवड करायची असेल, त्याचे सुद्धा आपण प्रस्ताव करू. कुणाला क्षेत्र जास्त आहे त्याला आंबा लागवड करायची आहे, तुम्हाला चंदन लागवड करायची आहे, सीताफळ लागवड करायची आहे. खरं तर आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना असल्या गोष्टी प्रत्येक देतो गावामध्ये, काय पाच पन्नास एकर का होईना ना, पण शासनाचा पैसा आपल्या लोकांना आला पाहिजेत आणि ते आम्ही प्रयत्न करतोय. तुम्ही तर आता तुमची ग्रामपंचायत आपले सरपंच आपले आहेत, त्यामुळं प्रत्येक गावातल्या प्रत्येक नागरिकाला काय ना काय आपला खारीचा वाटा जावा यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. इथं पंचायत समिती माध्यमातून तुम्हाला त्रास होतो. आता आम्ही बघितलं, मी जिल्हा परिषदला पाच वर्ष होतो, तीन वर्ष सभापती होतो, पण हे कुठलंही काम जर झालं तर नेत्याची बाची जागृती असल्या ती पंचायत समिती आहे, कुठला कागद पुढे जाऊ द्यायचं नाही, काहीच नाही. पण तुम्ही काळजी करू नका, तुमचा इथला कुठला जर प्रस्ताव आला तर त्यासाठी मी असेल, आमदार साहेब असेल, तिथं भाई आहे, आम्ही तुमच्या माध्यमात मागं ठामपणे उभा आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. खरं तर आता हे फार तिकडे तिथं वारं व्हायला लागले लोकांच्या. आम्ही जिथं जातो तिथं लोकांना कळले बाबा काय चाललंय, परिस्थिती वाईट आहे. मी ती एकवीस गावामध्ये तर मध्ये दौरा केला आम्ही, तुम्ही फेसबुकला बघितला त्याला व्हॉट्सअपला, तर तिथल्या तर लोकांच्या एवढ्या समस्या आहेत, गावाच्या गावी बसते. आम्हाला आमदार साहेबांना भेटवा, तुम्ही आला तर आमचं काय म्हणणं आहे ते आमदार साहेबांना पोचवा. आणि आज तर तुमचं भाग्य आहे, खरं तर आमचीच बैठक होती, दाजीबाबा मी आणि तुम्ही आपण सारं, पण आमदार साहेब योगानं आपल्याकडे आले आणि आम्हाला सुद्धा आज वंशजाची आरती फार मोठी घडली, त्यामुळे लेट झाला. पण तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही तुमच्या मित्र सर्कलला सांगा कुठले काम असू द्या, फक्त जगनवाडीचा प्रश्न नाही, आजूबाजूच्या ह्या तुमच्या दहा खेड्यातल्या घाटमध्ये कुठल्याही माणसाचा प्रश्न आला तर आम्हाला फोन करा. तो पार्टीचा कुठला अडचणीत आलेल्या माणसाला आपण मदत केली पाहिजे. तो कुठल्या पार्टीचा आहे, आपल्या त्या पॉलिटिशियन माध्यमातून जिरवायचं नाही, आपल्याला असं वाईट धंदाच करायचं नाही, आपल्याला चांगला धंदा करायचा आहे. कारण विकासाचं राजकारण आणि जुळवाजुळवीचं राजकारण करायचं झालं तर आपल्याला त्या माणसामध्ये गेलं पाहिजे, त्यांची कामं केली पाहिजे. आणि हे आपण साऱ्यांनी एकमेकांच्या मदतीने एकमेकांच्या हातात हात घालून आपल्याला.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.